नमस्कार. तरुण भारत वर्धापन दिवा दिनानिमित्त अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. त्यातील डॉक्टर काबरा साहेब, जे पर्यावरणावर कायम त्यांचं प्रेम आहे, पर्या पर्यावरणाविषयी कायम त्यांची एक मोठी चळवळ चालू असते, ते डॉक्टर काबरा साहेब आपल्यासोबत जुडलेले आहेत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. डॉक्टर साहेब, तरुण भारत डिजिटल लाईव्हच्या मंचावरती आपलं सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
आज तरुण भारतचा हा अठ्ठावीसावा वर्धापन दिवस आहे आणि या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण या ठिकाणी आलेला आहात, तर तरुण भारतबद्दल आपलं मत काय?
सर्वप्रथम तरुण भारतला आणि संपूर्ण समूहाला खूप खूप शुभेच्छा देतो की आपण जे एक भरीव कार्य देशासाठी आणि समाजासाठी करीत आहात हे अत्यंत मोलाचं आहे आणि त्यासाठी आमचा नेहमी आपला सक्रिय पाठिंबा असणार आहे.
निश्चितच डॉक्टर साहेब, पण आपण सुरुवातीपासून या जळगाव जिल्ह्यासाठी नव्हे तर राज्यासाठी अनेक ठिकाणी आपण पर्यावरणाविषयी एक चळवळ सुरू केलेली आहे आणि सुरुवात आपण आपल्या जळगाव जिल्ह्यापासून केलेली आहे. पर्यावरणाच्या संदर्भात तुमचं असलेलं नातं, प्रेम आपण कसं व्यक्त करणार?
पर्यावरण म्हणजे निसर्ग आणि निसर्ग हे देवाचं दुसरं रूप आहे. जो निसर्गाची काळजी घेतो त्याची काळजी देव घेत असतो. म्हणून व्यायामाच्या ऐवजी श्रमदान करा, फळझाडं लावा, स्वच्छता करा, कंपोस्ट खड्डे खोदा, अशा पद्धतीचा इच्छापूर्ती व्यायाम किंवा दिव्य व्यायाम सगळ्यांनी करून आणि आपल्या या धरती मातेला आणि स्वतःच्या आरोग्याला, म्हणजे मानवी आरोग्य आणि पृथ्वीचं आरोग्य हे काही वेगळं नाही आहे, हे दोघांसाठी कार्य करण्याची काळाची गरज आहे.
निश्चितच, निश्चित निश्चित. पण एकीकडे जर बघितलं तर तुम्ही पर्यावरणासाठी नेहमी तत्पर असतात, पण आम्हाला अशी माहिती आहे की तुम्ही तुमच्या घरचं स्वतःचं पालेभाज्या ज्या असतील, फळभाज्या ज्या असतील, त्या आपण टेरिसवरच त्याच्यात उत्पन्न काढतात आणि त्यावरच ते पूर्ण प्रक्रिया करून तुम्ही हे करत असतात.
कुठलीही प्रक्रिया न करता साधं सरळ सेंद्रिय असं परसबाग, आपल्या एक इंच जमीन नाही आपल्या कंपाऊंडमध्ये, परंतु लाकडी वाट्यांमध्ये आपण हे सगळं घेत असतो आणि हे सकाळी व्यायामाच्या ऐवजी सगळं करायचं असतं.
डॉक्टर साहेब, ज्या पद्धतीने तुम्ही परसबाग असेल, पर्यावरण असेल, या संदर्भात ज्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक गोष्टीची काळजी घेतात, वृक्षांची काळजी घेतात, त्या पद्धतीने तुमच्या डॉक्टरी या पेशामधून रुग्णांची देखील तितकीच काळजी घेतात आणि तुमचं रुग्णसेवा ही देशातच नव्हे तर परदेशात पण एक तुम्ही एक छाप टाकलेली आहे. काय सांगा?
मी एवढंच म्हणेल की ज्याचं आपल्या संततीवर प्रेम असेल, आपल्या नातवंडावर प्रेम असेल, त्या सगळ्यांनी प्रदूषण टाळायचं आहे. ऐहिक प्रगती थोडी कमी झाली तर चालेल, परंतु हिरवी प्रगती आपल्याला जास्तीत जास्त करून आणि पुढच्या पिढीचं आयुष्य आणि भविष्य आपल्याला सुरक्षित करायचं आहे. कारण आजपर्यंत पाच वेळा मानवजात नामशेष जवळपास झाली होती आणि सहाव्यांदा तसं होण्याची शक्यता
नाकारता येते.
नाकारता येत नाही. म्हणून आपल्याला रात्र वैरायची आहे, जागा व्हायची गरज आहे.
निश्चितच. तर हे होते डॉक्टर महेंद्र काबराजी, जे पर्यावरणासह रुग्णांवरती तितकंच जिव्हाळा प्रेम करणारे व्यक्तिमत्व आणि सर्वसामान्याच्या हृदयाचा विचार करणारे हे डॉक्टर महेंद्रजी काबरा हे आपल्यासोबत जुडलेले होते. डॉक्टर साहेब, आपले खूप खूप धन्यवाद. आपण तरुण भारत डिजिटल लाईव्हवर आलात त्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत देखील करतो आणि आभार देखील मानतो. तर पाहत राहा तरुण भारत लाईव्ह जळगाव.